नमस्कार. मराठी कला विश्वातून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ मराठी अभिनेत्री सुहासिनी देशपांडे यांनी या जगाचा निरोप घेतला आहे. आज सकाळी पुण्यामध्ये त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर उद्या पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यविधी पार पडणार आहेत. सुहासिनी देशपांडे यांच्या निधनामुळे मराठी कला विश्वात शोककळा पसरली आहे. त्यांनी मराठीसह हिंदी अभिनय क्षेत्रातही काम केलं होतं. सुहासिनी देशपांडे यांनी अनेक मराठी व हिंदी नाटक, मालिका व चित्रपटातून काम केलं होतं. मनाचं कुंकू, कथा, आज झाले मुक्त मी, आई शपथ, चिरंजीव आणि धोंडी अशा सुप्रसिद्ध मराठी चित्रपटांतून त्यांनी काम केलं होतं. याशिवाय अकलेच्या कांद्याची, राजकारण गेलं चुलीत आणि सासूबाईंचं असंच असतं यांसारख्या सुप्रसिद्ध मराठी नाटकामधून त्यांनी महत्त्वाच्या भूमिका बजावल्या. सुहासिनी देशपांडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.